शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणणारा, राजकारण्यांचं हत्यार बनलेला आणि व्यापाऱ्यांचं सोनं झालेला हा कांदा कांदा अत्यंत चर्चेचा विषय. अगदी नाशिक पासून दिल्लीपर्यंत सध्या कांद्याभोवती मोठं वादळ घोंगावत आहे. आज महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या प्रश्नांपैकी एक म्हणजे कांद्याचा भाव. शेतकरी रस्त्यावर उतरलेत, मोर्चे निघतायत, पण खरा प्रश्न असा आहे, या सगळ्यांवर शेतकऱ्यांच्या हातात काय उरणार आहे? नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचं स्वागत करते. सध्याची परिस्थिती काय आहे ते समजून घेऊया. सध्या नाशिक जिल्ह्यासह राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत. बाजारात दर घसरलेत आणि उत्पादन खर्च निघणंही कठीण झालंय. शेतकऱ्यांच्या नाराजीचं रूपांतर आता कुठेतरी आंदोलनात झाल्याचं बघायला मिळतंय. नुकतंच 15 सप्टेंबरला नाशिकमध्ये शरदचंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा पार पडला, तर दुसरीकडे कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 5 ते 6 दिवसांपासून फोन आंदोलन सुरू झाले. शेतकऱ्यांची मुख्य मागणी एकच आहे, कांद्याला योग्य भाव, निर्यात प्रोत्साहन आणि व्यापाऱ्यांच्या साठेबाजीवर कडक कारवाई करावी. या तीव्र रोषानंतर कांद्याच्या दरासंदर्भात उपाययोजना करण्यासाठी मंत्रालयात पणन मंत्री जयकुमार रावल यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. राज्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्र सरकारकडे कांदा निर्यात अनुदान दुप्पट करण्याची मागणी केली आहे आणि त्याला केंद्राकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचंही यावेळी त्यांनी सांगितलंय. कांदा बाजारात अफवा पसरून वेळोवेळी कांद्याचे दर पाडले जातात आणि त्याचा फायदा ठराविक व्यापाऱ्यांना होतो आणि याचमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होते. यासाठी जिल्हाधिकारी यांच्या नियंत्रणात दक्षता समिती कार्यान्वित करण्यात आल्या असून त्यांना कार्यकक्षा ठरवून दिली आहे. त्यामुळे कांद्याची साठेबाजी, नफेखोरी अशा विविध गोष्टींवर लक्ष राहणार आहे, अशी माहिती देखील मंत्री श्री रावल यांनी दिली आहे. अफवा पसरवून दर पाडणाऱ्या व साठेबाजी करणाऱ्या व्यापाऱ्यांवर कारवाईचे आदेश देखील केले गेले. 28 कृषी उत्पन्न बाजार समित्यांशी थेट संवाद साधून शेतकऱ्यांना योग्य भाव देण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहेत, असे देखील जयकुमार रावल म्हणाले. शेतकरी हिताच्या दृष्टीने सक्षम काम करणाऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे मूल्यांकन करून बळकटीकरण योजनेत प्राधान्याने विचार करण्यात येईल, असं देखील यावेळी ते बोलताना म्हणाले. आता नेमकं भविष्यातील उपाययोजना काय आहेत तेही सविस्तर पाहूयात. सरकारने जाहीर केलंय की येणाऱ्या काळात शेतकरी उत्पादक गट आणि महिला बचत गट यांच्या माध्यमातून राज्यात सोलार बेस कांदा निर्जलीकरण प्रकल्प राबवण्यात येणार असून त्यामुळे साधारण 1 लाख मेट्रिक टन कांदा निर्जलीकरण करून त्यापासून पावडर व ओनियन चिप्स बनवण्यात येणार आहे. तसेच त्या उत्पादनाचे आंतरराष्ट्रीय बाजारात मार्केटिंग देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती देखील पणन मंत्री जयकुमार रावल यांनी नुकतीच दिली. आता इथे महत्वाचा प्रश्न उभा राहतो की हे निर्णय फक्त कागदावर राहणार की प्रत्यक्षात अंमलबजावणी होणार? शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळेल का की पुन्हा काही महिने थांबावं लागणार? निर्यात अनुदानाचा फायदा खरंच शेतकऱ्यांच्या घरात पोहोचेल का की पुन्हा व्यापारी व दलालच त्यात लाभ घेणार?
निर्जलीकरण प्रकल्प भविष्यासाठी महत्वाचे असले तरी शेतकऱ्याला आज मात्र कांद्याचा भाव हवा आहे. मोर्चे, आंदोलन, बैठकी आणि घोषणा या सगळ्यांनी शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवलाय. पण आता खरी गरज आहे ती म्हणजे तात्काळ कृतीची. कारण शेतकऱ्याच्या अंगणात कांदा आहे, पण त्याच्यासाठी योग्य भाव नाही. आज सर्वांना एकच प्रश्न आहे, सरकार खरंच कांदा उत्पादकांच्या पाठीशी उभं आहे का नाही? हे मात्र वेगवेगळ्या इमोजीच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.